Hello everyone, welcome back to this video. तर फ्रेंड्स, आजच्या व्हिडिओमध्ये आपण Past Perfect Continuous Tense म्हणजेच पूर्ण चालू भूतकाळातील इंट्रोगेटिव्ह सेंटेन्सेसमध्ये डब्ल्यू एच टाईप क्वेश्चन बघणार आहोत. मागच्या व्हिडिओमध्ये आपण पूर्ण चालू भूतकाळातील येस नो टाईप क्वेश्चन बघितले, तेव्हा तो सुद्धा व्हिडिओ तुम्ही नक्की बघा, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणारच आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण त्याच काळातील डब्ल्यू एच टाईप क्वेश्चन बघणार आहोत. आता डब्ल्यू एच टाईप क्वेश्चन म्हणजेच काय, की असे प्रश्न की ज्यांची सुरुवात ही व्हेअर, what, Y, how अशा प्रकारच्या डब्ल्यू एच शब्दांनी होत असते. तर अशा प्रकारचे प्रश्न हे पूर्ण चालू भूतकाळामध्ये कसे तयार केले जातात ते आजच्या व्हिडिओमध्ये आपण शिकणार आहोत. तेव्हा तुम्ही संपूर्ण व्हिडिओ स्किप न करता नक्की बघा आणि जर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब देखील करा. तर इथे बघा, मी पूर्ण चालू भूतकाळातील मराठीतून इथे काही प्रश्न लिहिलेली आहेत. तर या प्रश्नांचे आपण इंग्रजीमध्ये ट्रान्सलेशन करणार आहोत. त्याआधी आपण इंग्रजीमध्ये ट्रान्सलेशन करताना त्याचे स्ट्रक्चर म्हणजेच रचना कशी असणार आहे ते बघणार आहोत. तर सर्वात आधी इथे डब्ल्यू एच वर्ड म्हणजेच काय, तर प्रश्नार्थक शब्द लिहायचा आहे. त्यानंतर आपल्याला घ्यायचं आहे हॅड हे सहाय्यकारी क्रियापद. त्यानंतर घ्यायचं असते सब्जेक्ट म्हणजेच कर्ता. त्यानंतर आपल्याला घ्यायचं असते बीन. त्यानंतर आपण घेत असतो क्रियापदाचे I N G असलेले रूप, म्हणजे पहिले रूप I N G form असलेले. त्यानंतर घेतले जाते ऑब्जेक्ट म्हणजेच कर्म. त्यानंतर आपण घेत असतो सिन्स किंवा फॉर आणि त्यानंतर प्रश्नामध्ये जो काही वेळ दिलेला असेल तो सिन्स किंवा फॉर नंतर हा घेतला जातो आणि शेवटी मग क्वेश्चन मार्क म्हणजेच प्रश्नचिन्ह. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की मग सिन्स आणि फॉरपैकी सिन्स केव्हा वापरायचे आणि फॉर केव्हा वापरायचे, तर हे बघा, सिन्स हे केव्हा वापरले जाते की जेव्हा पॉइ पॉईंट ऑफ टाईम दिलेला असतो, म्हणजेच निश्चित वेळ ही दिलेली असते, त्यावेळेला सिन्स हे प्रेपोजिशन वापरले जाते. निश्चित वेळ म्हणजे कसं की जसं मंडे, सिन्स मंडे किंवा since January, since two thousand twenty four, since ten P M, ते सिन्स टेन ए एम ही कशी झाली, निश्चित वेळ झाली. किंवा since lat last month, last week हे निश्चित दिलेली आहे वेळ, त्यामुळे अशा वेळेला सिन्स हे प्रेपोजिशन वापरायचे. आणि फॉर केव्हा वापरायचे, तर जेव्हा पिरियड ऑफ टाईम दिलेला असतो, म्हणजेच निश्चित वेळ दिलेली नसते, त्यावेळेला फॉर हे प्रेपोजिशन वापरले जाते. अनिश्चित वेळ म्हणजेच काय, for two days, for three days, for two hours, for two weeks किंवा फॉर थ्री अवर्स, अशा प्रकारे ही अनिश्चित वेळ आहे, तेव्हा फॉर हे प्रेपोजिशन वापरले जाते, हे लक्षात ठेवायचं. आता इथे बघा, मी इथे पहिला प्रश्न लिहिलेला आहे, तू कालपासून माझ्याकडे दुर्लक्ष का करत होता? बघा, आता एखादी व्यक्ती जर आपल्या आपल्याला इग्नोर करत असेल, दुर्लक्ष करणे म्हणजेच आपण त्याला इग्नोर असं म्हणतो, तर आपण काय म्हणतो मग की तू काल कालपासून माझ्याकडे दुर्लक्ष का करत होता, असा प्रश्न एखाद्या वेळेस आपण विचारतो. मग आता हा प्रश्न इंग्रजीतून कसा बो बोलणार तुम्ही? सर्वात आधी डब्ल्यू एच वर्ड म्हणजे प्रश्नार्थक शब्द कोणता आहे या वाक्यात, प्रश्नातला का. मग कासाठी आपण इंग्रजीमध्ये व्हाय वापरतो, म्हणून आपण इथे प्रश्नाची सुरुवात कशाने करणार आहोत, व्हायने. व्हाय, त्यानंतर घ्यायचं आहे हॅड, Why had. त्यानंतर आपल्याला घ्यायचं आहे कर्ता. कर्ता कोणता आहे? तू. मग तूसाठी आपण इंग्रजीत यू वापरतो, मग ते यू लिहायचं. त्यानंतर been. Why had you been. त्यानंतर आता क्रियापद बघायचं. क्रियापदाचं कारण I N G form आपल्याला घ्यायचा आहे. दुर्लक्ष म्हणजेच इग्नोर असं त्याला म्हणतात, त्याचा I N G form घ्यायचा ignoring. I G N O R I N G, ignoring. Why had you been ignoring. आता माझ्याकडे, त्यासाठी आपण वापरतो मी हा शब्द इंग्रजीमध्ये. इग्नोरिंग मी केव्हापासून? कालपासून. निश्चित वेळ दिलेली आहे म्हणून आपण इथे लिहिणार आहोत सिन्स. काल म्हणजेच येस्टरडे. येस्टरडे. शेवटी द्यायचं आहे क्वेश्चन मार्क. बघा, Why had you been ignoring me since yesterday? तू कालपासून माझ्याकडे दुर्लक्ष का करत होता? मग इंग्रजीमध्ये त्याचं अशा प्रकारे ट्रान्सलेशन येणार आहे स्ट्रक्चरनुसार. आता नेक्स्ट बघा, ती अर्ध्या तासापासून का हसत होती? काही काही वेळेला असं होते की एखादी गोष्टीवर एखाद्या व्यक्तीला खूपच हसू येत असते, येतच राहते आणि मग आपण असं म्हणतो की ती अर्ध्या तासापासून का हसत होती? आता हे कसं करणार? आता इथे प्रश्नार्थक शब्द कोणता आहे? का. मग कासाठी परत आपण काय वापरत असतो? वाय. म्हणून इथे प्रश्नार्थक शब्द कोणता येणार आहे? वाय. नंतर आपण घेत असतो हॅड हे सहाय्यकारी क्रियापद, वाय हॅड. नंतर आपल्याला कर्ता घ्यायचा आहे सब्जेक्ट. कर्ता कोणता आहे? ती. त्यासाठी आपण शी वापरतो. वाय हॅड शी. नंतर घ्यायचं आहे बीन. स्ट्रक्चरनुसार बघत जायचं. नंतर आपल्याला काय घ्यायचं आहे? क्रियापदाच्या I N G रूप. आता क्रियापद कोणता? हसत म्हणजेच हसणे. त्यासाठी आपण लॉफ हा शब्द वापरतो. मग त्याचा I N G form घ्यायचा laughing, L A U G H I N G, laughing. She been laughing. आता इथे ऑब्जेक्ट दिलेला आहे का? कर्म नाही. ती कोणावर हसते असं दिलं आहे का? नाही, कर्म नाही दिलेलं आहे. मग डायरेक्ट आपण काय घेणार? सिन्स किंवा फॉर आणि त्यानंतर टाईम. मग आता अर्ध्या तासापासून इथे दिलेलं आहे, निश्चित वेळ नाही, कोणता अर्धा तास तो माहिती नाही, म्हणून इथे काय वापरणार आहोत आपण? फॉर हे preposition. For half an hour म्हणजे अर्ध्या तासापासून. शेवटी द्यायचं आहे क्वेश्चन मार्क. बघा, अशा प्रकारे मग हा प्रश्न तयार झालेला आहे. ती अर्ध्या तासापासून का हसत होती? Why had she been laughing for half an hour? Half an hour म्हणजेच अर्धा तास. आता नेक्स्ट बघा, तू सकाळपासून काय करत होतास? बघा आता आता इथे प्रश्नार्थक शब्द कोणता आहे? काय. म्हणून कायसाठी आपण इंग्रजीत काय वापरतो? व्हाट. म्हणजेच प्रश्नाची सुरुवात व्हाटने होईल. व्हाट नंतर काय घ्यायचं? सहाय्यकारी क्रियापद हॅड. त्यानंतर कर्ता. कर्ता कोणता आहे? तू. तूसाठी आपण यू वापरतो. Why sorry what had you नंतर घ्यायचं असते बीन. त्यानंतर क्रियापद बघायचं. क्रियापद आहे करत म्हणजेच करणे, मग त्यासाठी इंग्रजीत आपण डू हा शब्द वापरतो. डू म्हणजे करणे. मग त्याचा I N G form आहे doing, What had you been doing? तू काय करत होतास? केव्हापासून? सकाळपासून. निश्चित वेळ दिलेली आहे सकाळपासून, म्हणून आपण इथे काय प्रेपोजिशन वापरणार आहोत? कोणतं? तर since morning. M O R N I N G, morning. शेवटी शेवटी द्यायचं आहे क्वेश्चन मार्क. बघा, तू सकाळपासून काय करत होतास? What had you been doing since morning? हा प्रश्नही बऱ्याच वेळेला आपल्या बोलण्यामध्ये येत असतो. आता नेक्स्ट बघा, ते दोन दिवसापासून कुठे सराव करत होते? बघा आता आता इथे प्रश्नार्थक शब्द कोणता आहे? कुठे. मग कुठेसाठी आपण कोणता प्रश्नार्थक शब्द इंग्रजीत वापरतो? वेअर. म्हणून इथे प्रश्नाची सुरुवात कशाने होणार आहे? वेअरने. नंतर सहाय्यकारी क्रियापद आपण घेत असतो हॅड. नंतर कर्ता घ्यायचा. कर्ता कोणता आहे? ते. मग तेसाठी आपण दे वापरतो. म्हणून आता इथे काय येणार आहे कर्ता? They. Where had they been. आणि आता नंतर क्रियापद बघायचं, सराव करत म्हणजे सराव करणे. त्यासाठी आपण इंग्रजीमध्ये प्रॅक्टिस हा शब्द वापरत असतो. त्याचा I N G form घ्यायचा आहे practising. P R A C T C I N G, practising. Where had they been practising? ते कुठे प्रॅक्टिस करत होते? केव्हापासून? दोन दिवसापासून. इथे घेणार आहोत आपण फॉर ए प्रेपोजिशन, कारण कोणते दोन दिवस ते माहिती नाही, अनिश्चित कोणते तरी दोन दिवस, म्हणून फॉर टू डेज, शेवटी क्वेश्चन मार्क. अशा प्रकारे बघा, ते दोन दिवसापासून कुठे सराव करत होते? Where had they been practising for two days? आता इथे सराव करण्याऐवजी अभ्यास करत होते असं सुद्धा येऊ शकते की ते दोन दिवसापासून कुठे अभ्यास करत होते. काही अडचण असली तर आपण विचारतो. मग प्रॅक्टिसिंगऐवजी ते स्टडिंग येईल. स्टडी म्हणजे अभ्यास करणे, म्हणजे studying, I N G form. आता नेक्स्ट बघा, गेल्या आठवड्यापासून तू तिथे काय करत होतास? बघा आता, गेल्या आठवड्यापासून तू तिथे काय करत होतास. आता इथे प्रश्नार्थक शब्द कोणता आहे? काय. मग कायसाठी आपण काय वापरतो? व्हाट वापरतो. म्हणून प्रश्नाची सुरुवात व्हाटने होईल. व्हाट, नंतर घ्यायचं सहाय्यकारी क्रियापद हॅड, नंतर आता कर्ता कोणता आहे? तू. मग तूसाठी आपण इंग्रजीत यू वापरतो. What had you been. नंतर आता इथे काय दिलेलं आहे? काय करत होता. करत म्हणजेच करणे, त्यासाठी डू हा शब्द आपण इंग्रजीत वापरतो. त्याचा I N G form doing. What had you been doing? तू काय करत होतास? कुठे? तर तिथे. म्हणून तिथेसाठी आपण वापरतो इंग्रजीत देअर. तिथे काय करत होतास? केव्हापासून? गेल्या आठवड्यापासून असं इथे विचारलेलं आहे. म्हणजेच इथे प्रेपोजिशन येणार आहे सिन्स आणि गेला आठवडा म्हणजेच काय तर लास्ट वीक, शेवटी क्वेश्चन मार्क. बघा, लास्ट वीक दिलेला आहे निश्चित वेळ, म्हणून आपण सिन्स हे प्रिपोजिशन इथे वापरलेलं आहे. गेल्या आठवड्यापासून तू तिथे काय करत होतास? What had you been doing there since last week? There म्हणजेच काय? तिथे. आणि जे T H E I R their म्हणजे त्यांचा, त्यांची, त्यांचे हे असते, हे लक्षात ठेवायचं. आणि हे T H E R E their म्हणजेच काय? तर तिथे. मग अशा प्रकारे हा प्रश्न इंग्रजीमध्ये तयार झालेला आहे. आता नेक्स्ट बघा, तू दोन तासांपासून काय वाचत होतास? बघा, एखादी व्यक्ती काही वाचत असेल, मग आपण विचारतो त्याला की तू एवढं दोन तासापासून काय वाचतोय, काय वाचत होतास? आता इथे प्रश्नार्थक शब्द बघायचा परत. प्रश्नार्थक शब्द काय, मग कायसाठी आपण इंग्रजीत वापरतो व्हॉट, म्हणून प्रश्नाची सुरुवात होणार आहे व्हॉटने. नंतर घ्यायचं सहाय्यकारी क्रियापद हॅड. मग कर्ता बघायचा, कर्ता आहे तू, तूसाठी आपण इंग्रजीत यू वापरतो. What had you, नंतर घ्यायचं आहे बीन. आता क्रियापद बघायचं, क्रियापद आहे वाचत, त्यालाच इंग्रजीत आपण रीडिंग सॉरी रीड वापरतो, वाचणे म्हणजे त्याचंच I N G form reading. म्हणून आपण इथे काय घेणार आहोत? R E A D I N G. What had you been reading? तू काय वाचत होतास? केव्हापासून ऑब्जेक्ट दिलेलं नाही आहे, दोन तासांपासून असं म्हटलेलं आहे. दोन तासांपासून म्हणजेच फॉर टू अवर्स. नंतर द्यायचं आहे क्वेश्चन मार्क. बघा, तू दोन तासांपासून काय वाचत होतास? What had you been reading for two hours? अशा प्रकारे मग हा प्रश्न तयार झालेला आहे इंग्रजीमध्ये. एकदम स्ट्रक्चर जर तुमचं लक्षात असलं तर तुम्हाला कोणताही प्रश्न डब्ल्यू एच प्रश्न पूर्ण चालू भूतकाळातील तयार करता येईल, कोणताही प्रश्न असो मग तो. फक्त स्ट्रक्चर लक्षात पाहिजे आणि प्रत्येक मराठी शब्दासाठी तुम्हाला इंग्रजी शब्द माहिती असणं गरजेचं आहे. आता लास्ट बघा, तो नऊ वाजेपासून का झोपला होता? बघा, आता एखादी व्यक्ती रोजच्यापेक्षा नेहमीपेक्षा वेगळ्या वेळेवर झोपली तर आपण लगेच प्रश्न विचारतो की तो त्या नऊ वाजेपासून मग का झोपला होता, किंवा वेगळी वेळ असू शकते, इतक्या लवकर का झोपला होता असं. तर मग आता हा जो प्रश्न आहे तो तुम्ही वर दिलेल्या स्ट्रक्चरनुसार इंग्रजीमध्ये ट्रान्सलेट करून कमेंट बॉक्समध्ये लिहायचा आहे. आणि आता मी ही जी टेन्सची सिरीज सुरू केलेली आहे तर त्याची प्लेलिस्ट मी माझ्या चॅनलवर दिलेलीच आहे, तर ते सुद्धा व्हिडिओ तुम्ही प्रत्येक काळातील व्हिडिओ तुम्ही नक्की बघा, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणारच आहे. तेव्हा आजचा हा माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते सुद्धा कमेंट करून नक्की सांगा. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब देखील करा. Thank you.